सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Kudal panchayat समिती आमसभा महालक्ष्मी हॉल येथे घेण्यात आली. यावेळी मुंबई गोवा हायवे महामार्गावर सिंधुदुर्गात बसवण्यात येत असलेल्या टोल नाक्याला सर्वांनी विरोध दर्शवला. तसेच कुडाळ स्मशानभूमी भिंती बांधकामाबाबत जोरदार वाद झाला. स्वाभिमान व शिवसेना पदाधिकारी स्मशानभूमी प्रश्नाबाबत एकमेकांना भिडले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कुडाळ येथील जुन्या संरक्षण भिंतींचे चिरे स्मशानभूमीसाठी वापरण्यात आल्याचा राकेश कांदे यांनी आरोप केला. या स्मशानभूमीमध्ये भ्रष्टाचार झाल्याचं संध्या तेरसे यांनी सांगितलं. कुडाळ पंचायत समिती आमसभेत कुडाळ स्मशानभूमी प्रकरणी स्वाभिमान व शिवसेना पदाधिकारी यांच्यात वाद झाला. स्मशानभूमी प्रकरणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करणार अशी ग्वाही आमदार वैभव नाईक यांनी दिली. पावशी बंधारा अद्याप का झाला नाही? हे काम बंद का ठेवण्यात आले? लघु पाटबंधारे मूग गिळून गप्प का, असे प्रश्न श्रीपाद तवटे यांनी उपस्थित केले. पावशी सरपंच व माजी सरपंच यांनी पावशी हायवेवरती धुरळा उडतो, यावर पाणी का मारले जात नाही असा प्रश्न उपस्थित केला. दिलीप बिल्डकॉन कंपनीने केलेला सर्वे हा बिनकामाचा असल्याचा आरोप तवटे यांनी केलाय. शेडेकर तुम्हाला काय जमत नसेल तर सभागृहात कशाला आलात असा जाब विचारत काका कुडाळकर यांनी आक्रमक पवित्रा घेतला.
आणि कशासाठी मग सांगा, नगरपालिकेचं नको म्हणून भरवायचं नसेल नको म्हणून. आम्ही येते आमसभेला, काय गरज नाही जर नाही म्हणणार नसेल तर तुम्ही अध्यक्ष महोदय बोला ना. अध्यक्ष महोदय, ही दादागिरी आहे का? ही गुंडगिरी आहे का? अध्यक्ष महोदय, ही गुंडगिरी आहे का? ही दादागिरी आहे का?
ऐक तरी जरा, बसा तरी.
ग्रामस्थांनी प्रश्न विचारता नाही का? ग्रामस्थांनी प्रश्न विचारू नये काय? ग्रामस्थांनी प्रश्न विचारू नये का?
अरे थांबा ना.
आमचा हक्क आहे आमदारांवर, आम्ही विचारणार, आम्ही ग्रामस्थांचा प्रश्न विचारणार.
प्रश्न विचार.
हे काय दादागिरी आहे का? ही आमसभा लोकप्रतिनिधीची आहे, ही दादागिरी नाही खपून घेणार. ही दादागिरी कसली, ही गुंडगिरी कसली? ग्रामस्थांचा आवाज दाबणं ही गुंडगिरी आहे का सांगा? बोला, ही गुंडगिरी नाही उपयोग, आम्ही खपून घेणार नाही. तुमच्याकडे अपेक्षा आहे आमदार साहेब, आमदार साहेब तुमच्याकडे अपेक्षा आहे.
खरं तर आमसभा ही तालुक्यातल्या सगळ्याच लोकांच्या या ठिकाणी अनेक प्रश्न असतील, ते प्रश्न समजावून घेण्यासाठी आहे. आपण पण नगरपंचायतच्या आम्ही अध्यक्षांना सुद्धा सन्माननीय पद्धतीने या ठिकाणी आमसभेला बोलवलेलं आहे, सीओना सुद्धा या ठिकाणी बोलवलं आहे. आणि ही मागणी गावडेने केली की या ठिकाणी आम्हाला जास्त वेळ द्या ग्रामीण भागातील लोकांना. मी गेले नाही होते की येऊ नका, बोलू नका, ऐका तरी जरा, मी सांगितलं ऐका नंतर करा. त्यामुळे गावडे बरोबर ना की आम्हाला त्यांची काय मागणी होती की तुम्ही बोलू नका असं नाही, आम्हाला ग्रामीण भागातील लोकांना जास्त वेळ द्या अशी गावड्यांची मागणी होती. ते माझी मागणी नव्हती की आमच्या कार्यकर्त्यांची की आमच्या पदाधिकाऱ्यांची मागणी नव्हती, गावड्यांची मागणी होती की आम्हाला जास्तीत जास्त वेळ बोलायला द्या. आता तुमचं म्हणणं आहे आणि खऱ्या अर्थाने ग्रामसभेला सगळ्यात प्रत्येकाच्या शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत जे जे प्रश्न असतील ते ते प्रश्न ऐकून घेऊन ते सोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न आपण करणार आहोत. अनेक प्रश्न गेल्या वेळी आपण बघितलं असाल, जे ठराव झाले ते ठराव सगळे या ठिकाणी गेल्या वेळी सतीश सावंतांनी ठराव मांडलेला की यतिबन लागवडमध्ये बांबू लागवड करावी. आम्ही ताबडतोब पाठपुरावा करून 2 वर्षात त्या ठिकाणी तो ठराव मंजूर करून त्या ठिकाणी आज ती लागवड सुद्धा या ठिकाणी झाली. प्रत्येकाने ज्या ज्या सूचना केल्या त्यातल्या जास्तीत जास्त सूचना करण्याचं पूर्ण काम केलं आहे. आणि यापुढच्या काळात सुद्धा सूचना करू, फक्त एकेकाने बोला. आपण काय शहरातल्या लोकांना बोलायला कोणी सांगितलं नाही, आम्ही सन्माननीय नगराध्यक्ष बोलवलंय, आता सीओना सुद्धा आम्ही बोलवतोय की आहे. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य असतील, नगरसेवक असतील, यांना वेगवेगळी संधी मिळतात बोलण्याच्या, त्यांना व्यासपीठ मिळतं. इतर लोकांना आम्हाला प्रश्न विचारण्यासाठी व्यासपीठ नसतं, त्यामुळे त्या लोकांचे जास्तीत जास्त प्रश्न घ्यावे. तुम्ही पण प्रश्न विचारा, प्रश्न विचारणारे प्रत्येकाला. आणि मॅडम या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे जर दोषी असतील तर या ठिकाणी आम्ही सगळी माहिती घेऊया आणि निश्चितपणे सभापतींना सुद्धा विनंती करतो आणि नगराध्यक्षांना विनंती करतो की आपण एकत्र बसून या ठिकाणी तिघही आपण एकत्र बसून सभापती, नगराध्यक्षांनी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करा, जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावर सुद्धा कडक कारवाई या ठिकाणी करूया.
यावेळी आमदार वैभव नाईक, जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित देसाई, पंचायत समिती सभापती राजन जाधव, उपसभापती श्रेया परब, नगराध्यक्ष ओंकार तेली, जिल्हा परिषद सदस्य नागेंद्र परब, अमरसेन सावंत, संजय पडते, गटविकास अधिकारी विजय चव्हाण, समाज कल्याण सभापती अंकुश यादव, तहसीलदार मच्छिंद्र सुकटे, पोलीस निरीक्षक जगदीश काकडे आदी उपस्थित होते.